तू किस धुन में बैठा बावरे, तू किस मद में मस्ताना है, वो सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. सोने वाले धा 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 धा, आ सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना. जागो ना, कोण वहां से क्या लेकर आया था, यहां से क्या ले जाएगा. हाथ बांध कर आया बंदे, फिर हाथ पसारे जाना है. वो सोने वाले, सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. ज्याच्या गळ्यात हातात पायात सोनं आहे त्यांनी सुद्धा सोनेवाले, आणि जे झोपलेले त्यांनी सुद्धा सोनेवाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. किती शब्द गोड आहेत. कोई आज गया, कोई कल गया, कोई चंद रोज में जाएगा. राजू भाई आप टेंशन में नहीं ना? कोई आज गया, कोई कल गया, कोई चंद रोज में जाएगा. जिस घर से निकल गया पंछी, फिर उस घर में नहीं आना है. वो सोने वाले, सोने वाले, बंगले वाले, गाड़ी वाले, जाग जा, संसार मुसाफिर खाना है. कोई नहीं अपना, सुत मात पिता बांधव नारी, धन धाम यही रह जाएगा. ये चंद रोज की यारी है, फिर अपना कौन बेगाना है. वो सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. इसलिए हिंदी में भी जाओ तो जाग जगाने वाले हैं, और संस्कृत के जो कवि हैं वो भी जगाते हैं. सब जगाने वाले हैं, लेकिन अपनी अपनी भाषा में और अपने अपने भाव में जगाने वाले हैं. और भाव में जगाने वाले, भाव से जगाने वाले हमें आपको कह रहे हैं पहले चरण में.
पिंगळा महाद्वारी बोली बोली पिंगळा महाद्वारी बोली बोली.
वा वा, थोडीशी टाळी वाजून स्वागत तर केलं पाहिजे. हे लोक जास्त आयुष्य घेऊन यावेत अशी माझी देवाकडे प्रार्थना आहे, कारण इतकं जोरात गाणारी मंडळी म्हणून त्यांना माझंही भेटावं. काय आपल्याला जायचंय, तुमचं मागे पुढे आमचं कोणी नाही, आम्ही आनंदात राहतो. डौर फिरवितो तुम्ही डुगडुग. काय ऐका, काहीतरी ऐका, ऐका ज्या अर्थी शब्द आहे त्या अर्थी काहीतरी विशेष असेल. जसं ज्ञानोबाराय सांगतात, तुम्ही अवधान देऊन ऐका. जर तुम्ही अवधान देऊन ऐकलं ना तर तुम्ही सर्व सुखाला पात्र व्हाल. तरी अवधान एक वेळ दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. काय ऐका, ऐका. नाथबाबांच्या मुखावाटे जसा आलेला शब्द आहे तसं ज्ञानोबाराय सुद्धा ऐका शब्द बोलतात. ऐका शब्द ज्या अर्थी संतांच्या मुखावाटे येत असेल अर्थी त्या ऐकाच्या मागे काहीतरी विशेष असेल. तुमचं लग्न केलंय तुम्ही, किती मुलं आहेत तुम्हाला? 4. वा वा. तुम्हाला तुमच्या पत्नीकडून हा शब्द ऐकायला भेटतो का कधीतरी? ऐका.
लई वेळा तुमचं लग्न केलं का तुम्ही तर त्यामुळे तुम्ही काय हा माझंच ऐकणार फक्त तुम्ही आता ऐका. पत्नी सुद्धा पतीला काहीतरी विशेष सांगायचं असेल तेव्हा काय शब्दाचा वापर करते? ऐका. आणि जर नवरा लाईनीवर असेल तर ऐका बोलते, नाही तर ऐक. मुलासाठी सुद्धा बापाच्या मुखावाटे ऐक हा शब्द येतो. सन्मान देणे असेल तर ऐका शब्द आहे, आणि थोडस आपल्यापेक्षा वयाने लहान असेल तर ऐक शब्द आहे. पण दोघांचा अर्थ एकच निघतो. आणि या अभंगात दोन वेळा ऐका ऐका आहे. एक ऐकाच्या माध्यमातून तुम्हाला मला सांगतायत की हे जे जीवन आहे हे तुम्हाला मला तुम्ही बी भाग्यवान असल्यामुळे भेटलंय. बाकी या जीवनाला, या मनुष्य जीवनाच्या प्राप्तीसाठी अनेकांनी अनेक वेळा प्रयत्न केलेला असेल, पण त्यांना हा मनुष्य देह प्राप्त झालेला नाही. म्हणून आता तुम्ही या मनुष्य शरीराला प्राप्त झालात म्हणून ऐका. पण काय ऐका? तुम्ही ईश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करा हे ऐका. आणि ज्या देहाच्या संदर्भात तुम्ही असे बिंदास्त आहात तो देह जो आहे तो देह तुम्हाला कधी धोका देईल सांगता येत नाही. कारण देह तादात्म्य असो अथवा गेह ममता असो, दोन्ही धोका देणार आहेत. काय देह तादात्म्य सुद्धा माणसाला कधी ना कधी धोका देत. आणि गेह ममता, घरात असलेली जेवढी मंडळी कधी ना कधी तुम्हाला मला एक तर ते अंगठा दाखवतील, नाही तर तुम्ही मी अंगठा दाखवणार. पण हे भयानक आहे. म्हणून दुसऱ्या चरणातली भूमिका नाथ बाबा या अभंगात व्यक्त करतायत.
वरल्याळीला सावध राहावे, वरल्याळीला तुम्ही सावध राहावे. पाटील बुवाला पिंगळा महाद्वारी बोली बोलून तो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलून तो देखा.
दिन काय चिल्या, एक चिल्या बाळ इकडे आणि ह्यांनी जी चाल म्हटली ते चिल्या बाळ सोबतच जास्त राहतात म्हणून त्यांनी सहज म्हटली ती. हा, हे चिल्या बाळ 70 वर्षाच्या चिल्या बाळ सोबत राहतात आणि इकडचा चिल्या बाळ आता 33 वर्षापर्यंत गेला असेल का 30 वर्षाचा. त्याला जितकं वय जास्त सांगितलं तितकं टेन्शन येते त्याला. 27 मला माहिती आहे, त्याला दुसरं लग्न करायची इच्छा आहे. चालेल, हा हा हा, जास्त वय सांगून दे म्हणजे लग्न होणार नाही दुसरं. नाही. हा.